मित्रांनो, बरे झाले देवा, तू कमीत कमी माझा हे एक हात, एक पाय आणि तोंड व्यवस्थित ठेवलं. बरे झाले देवा, बरे झाले. आणि एवढं तरी ठेवल्याबद्दल तुझे अनंत उपकार. कमीत कमी त्याने तरी मी माझं जे हातात कार्य आहे ते पूर्ण करू शकून राहिलो. मित्रांनो, एक विचार करा, तुमच्याजवळ काय नाही याचा विचार करत बसू नका. जे आहे त्याचा कसा उपयोग करता येईल ते पहा, ते पहा. असे अनेक लोक या जगामध्ये आहेत की त्यांना काहीच करायची ताकद नाही, पण ते करतात, करतात, करतात. आणि अशांची चरित्र पहा, भक्कम आहेत, भक्कम आहेत. म्हणून साधन संपत्ती असो, काही असो, काही असो, तुम्ही फक्त तुमच्याजवळ जे आहे त्याच्यावर तुमचं कसं भागवायचं ते पहा. आणि हेच तत्त्व गीता ग्रंथ शिकवते. काय शिकवते? भीक मागू नका, स्वाभिमानाने जगा आणि जे आहे त्याचा उपयोग करा. पार्था, कर्माने होतो माणूस मोठा. आपली भारतीय संस्कृती कर्मवादी आहे, कर्मवादी आहे, कर्माला श्रेष्ठता आहे. पण त्याच्यावर पूरघडी केली भीक मांगेपणाची. आज भीक मागेपणा फार बोकाळा. याला ते फुकट दिलं, आम्हाला का आले, त्याला ते फुकट दिलं, आम्हाला का आले. अहो, फुकट्यांची समाजात इज्जत नसते, इज्जत असते काम करणाऱ्याची. चुकत असेल सांगा. आणि एकदा तरी गीता ग्रंथ मन लावून वाचून घ्या, मन लावून वाचून घ्या. गीता ग्रंथ म्हणजे सुखाची गुरु किल्ली, सुखाची गुरु किल्ली. अहो, जर्मन तत्वज्ञ हा गीता ग्रंथ डोक्यावर घेऊन नाचला की हो, आणि आपल्याला बिलकुल किंमत नाही. This is not better. Myself Ramdas Khandagale.